तू नाहीच आहेस माझा माहीत होतं मला. सगळ्या गोष्टींवर आपला हक्क असावा असा अट्टहास तरी हवा कशाला? थोड्या आठवणी, थोडे सावरीसारखे स्पर्श, थोडी भांडणं, गंधाळलेल्या कविता आणि मुठभर स्वप्न पुरेशी उशाला. सतत कुणाची सावली बनून फिरलो तर समोरच्याला सावलीही होते नकोशी. कुठलीही गोष्ट मिळत नाही पटकन, तेव्हाच वाटते समोरच्याला हवीशी. शिवाय मलाही दुसरं कोणी आवडूच शकतं. निवड काही आयुष्यभर एकच असू शकत नाही. मनाची पाटी अशी नाही की ज्यावरचं चित्र एकदा काढलं की पुन्हा पुसू शकत नाही. शंख शिंपले सगळ्यांच्याच हाती लागत नाही. बहुधा हाती लागतो तो वाळूचा कण. आपणही वाईट वाटून घ्यायचं नाही. साजरा करायचा निरोपाचा क्षण. उगाच पत्ता नसलेल्या वाऱ्याला कशाला लिहित बसायचं दीर्घ प्रेमपत्र? सवयच झाली आहे प्रत्येक गोष्टीत आपलं पण परंतु मात्र. जे आपलं नव्हतंच त्याचं कशासाठी बाळगायचं मनामध्ये शल्य? मनात सुगंध ठेवावा आणि पाण्यात सोडून द्यावं आठवणींचं निर्माल्य.